धुळे येथील जिल्हा कारागृहात बॉम्ब ठेवण्यात आल्याच्या संशयावरून सर्वत्र खळबळ माजली आहे. अज्ञात व्यक्तीने औरंगाबाद येथील बॉम्ब शोधक पथकाला माहिती दिली होती. या सर्व घटनेची माहिती तात्काळ धुळे बी डी एस पथकाला देऊन पाचारण करण्यात आले आहे. मात्र संशयास्पद काहीच न आढळल्याने बॉम्ब शोधक पथकाला माघारी फिरावे लागले. कार्यवाही सुरू असताना धुळे कारागृहाला छावणीचे स्वरूप आले होते. पोलिसांना खबरदारी म्हणून शहर ठाण्यातील पोलिसांनी कारागृहाला बंदोबस्त दिला आहे. अफवेवर विश्वास ठेवू नये, काही संशयास्पद आढळल्यास तत्काळ संबंधित हद्दीतील पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन धुळे जिल्हा पोलिसांनी केले आहे.
Yes sir.
आज रोजी आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना धुळे कंट्रोल रूम येथून मला फोनने कळवले की औरंगाबादच्या सी आर ओ साहेबांनी, म्हणजे औरंगाबादच्या कंट्रोल रूमने आमच्या कंट्रोल रूमला असं कळवलं की एक मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवरून एका इसमाने असं कळवलं की धुळे जेलवर दोन तीन बॉम्ब फेकणार आहे, अशी त्यांनी फक्त माहिती दिली. त्यावरून कंट्रोल रूमने आम्हाला कळवलं. आम्हाला कळवल्यानंतर मी बॉम्ब शोध पथक, श्वान पथक, तसं आमचे आर सी पी आणि आम्ही चार पाच अधिकारी जेलमध्ये गेलो. जे जेलचे जे अधीक्षक आहे त्यांना भेटून आम्ही सगळी तिथे माहिती दिली. त्यांच्यामध्ये त्यांनी जेलच्या बाहेर बाहेरचा भाग आणि जेलच्या आतला भाग बी डी डी एसमार्फत आणि श्वान पथकामार्फत पूर्ण चेकिंग केलेले आहे. पण तसे असे वस्तू वगैरे काही तिथे संशयित आढळले नाही. आज अद्याप आमचा बंदोबस्त तिथे ठेवलेला आहे. आणि थ्रेट देणाऱ्या माणसाचा जो मोबाईल नंबर आम्हाला दिला आहे त्याचा आम्ही शोध घेतो आहे की तो मोबाईल कोणाचा आहे, काय नाव आहे, तो ट्रेस करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
शांततेचं आव्हान, शांततेचं आव्हान.
बाकी जेल परिसरात आजूबाजूला जे लोटगाड्या, हातगाड्या, रिक्षा वगैरे ज्या उभ्या होत्या त्या आम्ही काढून दिलेल्या आहे. सध्या परिसरात शांतता आहे, काही कमी जास्त नाही.
सर, किती वाजता माहिती मिळाली होती?
माहिती करणाऱ्यांनी औरंगाबादच्या कंट्रोल रूमला फोन केला, पोलीस कंट्रोल रूमला.
फोन केला होता. ओके.
औरंगाबादच्या कंट्रोल रूमने आमच्या कंट्रोल रूमला कळवलं की अशा अशा फोनवरून असे असे बातमी मिळालेली आहे. आमच्या कंट्रोल रूम मला माहिती मिळाली. मी श्वान पथक आणि बी डी डी एस एलला घेऊन तिथे गेलो, जेलर साहेबांना भेटलो, त्यांना सगळं समजून सांगितलं. त्याच्यानंतर तिथे पूर्ण चेकिंग केलेली आहे. अजून आमचा तिथे बंदोबस्त लागलेला आहे.
साडेतीन पावणे चारचे
साडेतीन वाजता
मिसगाईड केलं.
हा वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे त्याच्यावर योग्य ती कारवाई आपण करणार आहोत.
सर.
चला.